Yes news मराठीच्या दुपारच्या top twenty five बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या. सोलापूर महापालिकेच्या नव्या विकास आराखड्याविरोधात रान पेटले.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
सोलापूर महानगरपालिकेने गेल्या महिन्यात प्रसिद्ध केलेल्या नवीन विकास आराखड्यासंदर्भात सोलापूरकरांकडून प्रचंड विरोध होऊ लागला आहे. मनमानी पद्धतीने आरक्षणे टाकली आहेत. तसेच ज्या ठिकाणी नागरिक राहतात अशा घरांवर देखील आरक्षणे टाकण्यात आली आहेत. वर्षानुवर्षे आरक्षणे विकसित होत नाहीत, मात्र नागरिकांची मोठ्या प्रमाणावर आरक्षण अडवणूक केली जात आहे. त्यामुळेच गेल्या एकोणतीस दिवसात या नवीन आराखड्याच्या विरोधात तब्बल चौदाशे लोकांनी हरकती घेतल्या आहेत. हरकती घेण्यासाठी आणखी दोन दिवसांचा कालावधी शिल्लक आहे. मनमानी पद्धतीने आरक्षण टाकल्यामुळे आणि ही प्रक्रिया किचकट असल्यामुळे अनेकांना आपल्या जागेवर आरक्षण टाकले आहे की काय हे देखील कळत नाही. त्यामुळे आणखी एक महिनाभर हरकती घेण्यासाठी मुदतवाढ द्यावी अशी मागणी आमदार विजयकुमार देशमुख यांनी केली आहे. तर या विकास आराखड्याच्या विरोधात जुळे सोलापुरातील नागरिक आज आरक्षणे हटवण्यासाठी महापालिकेवर मोर्चा काढत आहेत. माधुरी दीक्षित यांच्या हस्ते उद्घाटन झालेल्या पीएनजी ज्वेलर्समधून सहा लाख सत्याऐंशी हजारांचे दागिने चोरणाऱ्या शोरूममधील सुपरवायझर राजकुमार बिराजदार याला सोलापूर शहर गुन्हे शाखेने ठोकल्या बेड्या. सोलापूर महापालिका दररोज एकशे त्र्याऐंशी मार्गावर संकलित करत आहे सुमारे दोनशे सत्तर टन कचरा, अतिरिक्त आयुक्त रवी पवार यांची माहिती. माळढोक अभयारण्यालगत असलेल्या खासगी जागेवरील सुमारे पंधरा एकर गवताला लागली आग. शुक्रवारपासून पुण्यात होणार तिसरे विश्व Marathi संमेलन, बावीस देशांतील तीनशे साहित्यप्रेमी नागरिक उपस्थित राहणार. Maharashtra तील एकल महिलांवर काम करणाऱ्या विविध जिल्ह्यातील पन्नास सामाजिक संस्थांच्या उपस्थितीत पुण्यात एक आणि दोन फेब्रुवारी रोजी होणार अभया ही राज्यस्तरीय परिषद. राष्ट्रीय महिला आयोगाच्या अध्यक्षा विजया रहाटकर यांच्या हस्ते एक फेब्रुवारी रोजी होणार उद्घाटन.
Spenka premium water with added mineral quality and experts in water manufacturing. Available in one litre, five hundred milliliters and two hundred milliliters. Contact seven three eight five four six double zero three nine. Office six Cross Road, Commercial Complex, Juna Pune Naka, Solapur.
गेल्या सत्तर वर्षांपासून कोणाच्या मनगटावर, घरातल्या भिंतींवर, कपाटात किंवा सकाळी उठवायला सोलापूरच्या घराघरात नवभारत पोहोचला आहे.
नवभारत वॉच कंपनीमध्ये आता विक्रीसोबत अत्याधुनिक सर्व्हिस सेंटर, सर्व प्रकारच्या इंटरनॅशनल ब्रँड्सची घड्याळं एकाच छताखाली आणि पहिल्या मजल्यावर दोनशे पन्नास रुपयापासून इकॉनॉमिकल रेंजची सर्व घड्याळं उपलब्ध.
Navbharat watch company, Chaupad, Solapur.
राज्यभरातील सर्व जिल्हा नियोजन समित्यांमध्ये नियुक्त केलेल्या जुन्या सदस्यांच्या नियुक्त्या शासन आदेशानुसार करण्यात आल्या रद्द. Solapur जिल्हा नियोजन समितीची उद्या नूतन पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या उपस्थितीत सकाळी होणार बैठक. अहिल्यानगरात आजपासून Maharashtra केसरी किताब स्पर्धेला झाली सुरुवात. आठशे साठ मल्ल उतरणार कुस्तीच्या आराखड्यात. सात हजार एकशे बावन्न कोटी रुपयांचा निधी असलेला भाजप पक्ष ठरला देशातील सर्वात श्रीमंत पक्ष. Solapur शहरातील एका नामांकित शाळेत शिक्षक असलेला मॉन्टी शिनगारे याच्या विरोधात सदर बाजार पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आला विनयभंगाचा गुन्हा. चीनने आणलेल्या डीपसीक या ए आय प्रणालीने जगभरातील तंत्रज्ञान क्षेत्रात निर्माण झाली खळबळ. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडूनच धनंजय मुंडे यांना देण्यात येत आहे अभय, मात्र त्यामुळे भाजप आणि फडणवीसांची प्रतिमा होत आहे मलिन. शुक्रवारपासून केंद्र सरकारच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाला होणार सुरुवात. निर्मला सीतारामन एकतीस जानेवारी रोजी आर्थिक सर्वेक्षण सादर करणार. मौनी अमावस्या असल्यामुळे आज महाकुंभ मेळाव्यात दहा कोटी भाविक स्नान करतील असा अंदाज.
पहिल्या फेजमधील यशस्वी वाटचालीनंतर आता मुद्रा कन्सल्टन्सी आणि डेव्हलपर्स घेऊन आले आहेत राजमुद्रा रेसिडेन्सी फेज टू. आलिशान अशा सत्तर बंगल्यांचा भव्य प्रोजेक्ट, सर्व अत्याधुनिक सुविधा, प्रशस्त रोड, प्रत्येक बंगल्याला स्वतंत्र parking, two and three B H K premium luxurious row villas आणि स्वतंत्र बंगले. चला तर मग आजच स्वप्नातील घर बुक करूया. साईटचा पत्ता श्रीराम समर्थनगर, सी एन एस हॉस्पिटलच्या समोर, मंगळवेढा रोड, Solapur. आजच संपर्क साधा सत्तर सहासष्ट चौऱ्याण्णव पंचवीस सत्तर.
राज्यभरातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसंदर्भात सुप्रीम कोर्टाने सुनावणीची पंचवीस फेब्रुवारी ही तारीख दिल्यामुळे भावी नगरसेवकांचा झाला हिरमोड. बार्शी रोडवरील कृषी विज्ञान केंद्रात आजपासून दोन दिवस कृषी तंत्रज्ञान महोत्सव. Solapur महापालिकेला टॅक्स विभागाकडून वर्षभरात तीनशे पंधरा कोटी रुपये मिळणे अपेक्षित. गेल्या दहा महिन्यात एकशे एकसष्ट कोटींची झाली वसुली. महाकुंभ येथे संगम तीरावर चेंगराचेंगरी, चौदा भाविक ठार. प्रयागराजमध्ये भाविकांना प्रवेश बंद. मुख्यमंत्र्यांनी बोलावली आपत्कालीन बैठक. धनंजय मुंडेंचा राजीनामा सुपारी देऊन मागितला जातोय, लक्ष्मण हाके यांची अंजली दमानियांवर टीका. पुरावे कोर्टात सादर करण्याचा टोला.
Kia Motors presenting new Seltos, seventeen autonomous advance feature, fifteen standard safety features, panoramic sunroof, आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक, एट कलर्समध्ये उपलब्ध. नव्या सेल्टॉसची शोरूममध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा. पत्ता सेलिब्रेट किया शोरूम, Solapur पुणे महामार्गावर, कोंडी, Solapur. संपर्क अठ्ठ्याण्णव शून्य चार अठरा एक्केचाळीस चौऱ्याऐंशी.
उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मारली मंत्रिमंडळ बैठकीला दांडी. पालकमंत्रीपदावरून फडणवीसांवर प्रचंड नाराज असल्याची चर्चा. तुळजापूर मंदिर संस्थान एकतीस मालमत्ता संपादित करणार. प्रचलित नियमानुसार मालमत्तांना त्रेचाळीस कोटी मावेजा. राज्य शासनातर्फे यावर्षीपासून आंतरराष्ट्रीय दर्जाचा Marathi चित्रपट महोत्सव, सांस्कृतिक कार्यमंत्री ॲडव्होकेट आशिष शेलार यांची घोषणा. तिसऱ्या टी ट्वेंटीमध्ये इंग्लंडने भारताचा पंचवीस धावांनी केला पराभव. ओव्हरटनने घेतले तीन बळी. पंतप्रधान मोदींनी केले नॅशनल गेम्सचे उद्घाटन. म्हणाले, आम्ही क्रीडा बजेट तिप्पट केले. खेळाडू मला पीएम म्हणजे पंतप्रधान नाही तर परम मित्र मानतात.
yes news Marathi च्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर yes news Marathi ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.